गॅस कटरच्या साह्यानं एटीएम मशीन फोडून चोवीस लाख चोपन्न हजारांची रोकड लंपास करण्यात आली आहे. चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांसमोर एटीएम चोरट्यांचा छडा लावण्याचं मोठं आव्हान. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक, सदर बाजार पोलिसांचं पथक आरोपींच्या शोधासाठी रवाना झालं होतं. जालना शहरातील महावीर चौकात स्टेट बँक ऑफ इंडियाचं एटीएम अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली होती. चोवीस लाख चोपन्न हजारांची रोकड चोरट्यांनी एटीएम फोडून लंपास केली. चोरट्यांनी गॅस कटरच्या साह्यानं एटीएम मशीन फोडलं आणि त्यातील एकूण चोवीस लाख चोपन्न हजार तीनशे रुपयांची रक्कम चोरून नेली. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून एटीएम चोरट्यांचा छडा लावण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलं आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात चोरटे क्रेटा कंपनीच्या चारचाकी गाडीत महावीर चौकात आला. त्यानंतर त्यांनी एटीएम मशीनमधील लाखोंच्या रकमेवर डल्ला मारला आणि पाणी वेसमार्गे पुढे निघून गेला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, उपनिरीक्षक भगवान नरोडे, डीबी पथक सदर बाजार यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्यांनी एटीएमच्या सीसीटीव्हीचे डीव्हीआर सुद्धा पळून नेला असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली. या प्रकरणी कैलास शिंदे यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात तीनशे एकोणऐंशी चारशे एकसष्ट भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, सदर बाजार पोलिसांचं पथक आरोपींच्या शोधासाठी रवाना झालेत. पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे घटनेचा पुढील तपास करत आहेत. माध्यमांच्या प्रतिनिधींनी एटीएमचे व्हिजिटर आणि घटनेची फिर्याद कैलास गोपीनाथ शिंदे यांच्याशी अधिक माहिती मिळवण्यासाठी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की एटीएमचे वरिष्ठ सुपरवायझर निलेश सर यांच्याशी दूरध्वनीवरून माझं बोलणं झालं असून वरिष्ठांनी सांगितलं की बातमी वगैरे लावण्याची काहीही गरज नाही. शहरातील मध्यवर्ती भागात चोरट्यांनी एटीएम फोडला आणि त्यातून चोवीस लाख चोपन्न हजारांची रोकड लंपास केली असताना वरिष्ठ अधिकारी म्हणतात की बातमी लावण्याची गरज नाही, याचा अर्थ काय घ्यायचा? एवढी मोठी घटना मीडियापासून लपवण्यामागे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा काय हेतू असू शकतो, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असल्यानं नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा चालू आहे. Tejwarta news network, Jalna.
हां सर, मध्यरात्री ए टी एम फोडण्यात आलेलं आहे, नेमकी घटना काय आहे?
हा पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीत महावीर चौक येथे एस बी आय बँकेचं जे ए टी एम आहे ते दिनांक एकोणीस पाच वीस चोवीस ते दिनांक वीस पाच वीस चोवीस रात्रीच्या दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी अ, गॅस कटरने तोडून त्याच्यातली चोवीस लाख चोपन्न हजार तीनशे रुपये अशी रक्कम अ, चोरून नेलेली आहे. त्या संदर्भाने पोलीस ठाणे सदर बाजार येथे सी आर नंबर शेअर नंबर नाही का? पाचशे पाचशे अठरा कलम तीनशे एकसष्ट तीनशे चारशे एकसष्ट तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्यासंबंधाने पोलीस ठाण्याचे डी बी पथक तसेच एल सी बीच्या दोन टीम व पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे डी बी पथकाची टीम असे दोन पथकं आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना झालेले आहेत.
सर, किती आरोपी होते चोरटे?
आरोपी आरोपी निश्चित आकडा सांगता येणार नाही, पण चार ते पाच असावेत.